नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी ही तिळाची लाडू बनवणार आहे. बघू शकता आपण अशी ही लाडू बनवून घेतली आहे आणि सिंपल आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट आणि सोपी अशी ही लाडू आणि कुणालाही येतील अशा प्रकारे आपण हे लाडू बनवणार आहे. आणि संक्रांतीसाठी स्पेशल हे लाडू बनवले जातात, म्हणून मी हे जे लाडू आहे हे बनवणार आहे. आणि हे जे बनवणार आहे आपण, हे जे साहित्य आहे हे सर्व आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं, त्यामध्येच मी ही जे लाडू आहेत हे अशी बनवणार आहे. परफेक्ट असे मी अर्धा किलोचे हे लाडू बनवले आहे. बघू शकता यासाठी आपण आपण अडीचशे ग्रॅम जे आहे हे पांढरे तीळ आहे ते मोजून घेतले आहेत आणि अडीचशे ग्रॅमच आपण गूळ घेणार आहे यामध्ये. आणि याचं परफेक्ट मोजून मी हे घेतलेले आहेत. आणि जे तीळ आहेत ते आपले गावरान तीळ आहे, पॉलिश केलेले तीळ नाही आहेत. असे जेवढे प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि यासाठी आपण कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये आपण जे तीळ मोजून घेतलेली आहेत ती तीळ मी यामध्ये घातली आहे. आणि ही जी तीळ आहेत ही आपल्याला चांगले असे भाजून घ्यायची आहेत, लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. आणि जी कढईमध्येच आपण ही गरम करणार आहे, कारण जे तीळ असतात हे खूप असे भाजल्यानंतर ते खूप इकडे तिकडे उडले उडतात, म्हणून आपण कढईमध्येच ती भाजून घ्यायची आहे. आणि तडतड वाजेपर्यंत चांगले असे भाजून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी चांगले अशी भाजून घेणार आहे. पाच ते दहा मिनटं आपल्याला लागतात हे तीळ भाजण्यासाठी. तीळ हे छान असे भाजून द्यायची आहेत आपल्याला, कच्चे ठेवायची नाही आहेत. आणि यासाठी आपण शेंगदाण्याचा सुद्धा वापर करणार आहे. शेंगदाणे जे आहेत ती मी भाजलेली शेंगदाणे घालणार आहे यामध्ये. आता हे जे आहे आपले ही तीळ भाजून झालेली आहेत. आता हे जे तीळ आहेत हे आपण आता एका ताटामध्ये साईडला काढून घेणार आहे. आणि ह्याच कढईमध्ये आपण लगेच आपला जो गुळ आहे त्याचा पाक बनवणार आहे. त्यासाठी एक चमचाभर मी तूप घातलं आहे आणि त्या तुपात लगेचच मी जो आपण अडीचशे ग्रॅम जो गुळ घेतलेला आहे तो घालणार आहे. हा जो गुळ आहे तो हा आपला चिक्कीचा गुळ नाही आहे आणि कोणताही गुळ तुम्ही वापरून तुम्ही याचे लाडू बनवू शकता. यासाठी चिक्कीचा गुळ आणायचा आणला पाहिजे असं काही नाही आहे. आपण हे कोणताही गुळ वापरून याचे लाडू बनवू शकतो. बघू शकता गुळ आपल्याला चांगला असा पगळून द्यायचा आहे. आपण त्याचा असा फसफसेपर्यंत तो असा चांगला पगळून देणार आहे. आणि आपण याची टेस्टसुद्धा घेणार आहे की आपला हा गुळ परफेक्ट झाला आहे की नाही, पाक परफेक्ट झाला आहे की नाही. आता यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्यांचा कूट करून घेतला आहे आणि काजू बदामाची सुद्धा पावडर करून घेतली आहे. आणि आपला हा गुळ गुळाचा पाक जो आहे तो परफेक्ट झाला की नाही हे बघण्यासाठी आपण ह्या पाण्यामध्ये थोडासा गुळाचा पाक टाकून बघितला आहे. बघू शकता आपले हा जो पाक आहे हा परफेक्ट झाला आहे आणि आपले लाडूसुद्धा लगेच त्यामध्ये वळतील अशा प्रकारे आपला हा पाक झाला आहे.
आता यामध्ये आपण आपण जेवढे भाजलेलं आहे भाजलेले जे आहे तीळ तेवढे सर्व आपण यामध्ये घालून देणार आहे. नंतर ना आपण यामध्ये लगेचच शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट करायचा आहे आपल्याला, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेतला आहे. आणि यामध्ये नंतर ना आपण थोडंसं आपली जी काजू बदामाची पावडर केलेली ती घातली आहे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता किंवा कमी घालू शकता. आणि आपण यामध्ये आता वेलची पावडर घातली आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट जरी नाही केला तरी चालेल, दोन भा दोन भाग करून शेंगदाणे घातले तरी चालतात, पण मी यामध्ये थोडंसं जाडसर असा थोडंसं मिक्सर फिरून करून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपलं जे आहे ते सर्व तीळ वगैरे आपले आहे ते सर्व त्यामध्ये मिक्स झाले पाहिजे गुळामध्ये, गुळाच्या पाकामध्ये आपल्या. खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. बघू शकता आपलं हे सर्व असं मिक्ससुद्धा झालं आहे आणि खूप झटपट झालं आहे. आणि लगेचच लक्षात येतं आहे की आपलं हे जे प्रमाण आहे हे सर्व परफेक्ट झालं आहे. आणि याचे लगेचच लाडू आपण बांधून घेणार आहे. आणि आपण हे जे आहे हे कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे, फुल गॅस करायचा नाही आहे. असं आपलं जे ला संपूर्ण लागलेलं होतं चटणीला ते सुद्धा मी काढून घेतलं आहे. आता हे जे आहे हे मी साईडला घेणार आहे. आपण हे जे आहे गॅसवरनं साईडला उतरून ठेवणार आहे. आणि आता हे गरम असतानाच हे लाडू मी बांधते. अशा प्रकारे आपण हे लाडू बांधून घ्यायचे म्हणजे वळून घ्यायची आहेत. बघू शकता असे वळत आहे आणि ते थोडंसं गरम असल्यामुळं जरी त्याचा आकार जरी नाही आला तरी आपण हे सर्व लाडू बनवून घेतल्यानंतर पुन्हा करून घेणार आहेत, पुन्हा त्याला एकदा हात मारणार आहेत जेणेकरून ते गोल होतील. बघू शकता. आणि आपण हाताला तूपसुद्धा आणि तेलसुद्धा आपल्या ह्याला लागत लागलेलं नाही, लावलेलं सुद्धा नाही आहे, गरजसुद्धा नाही आहे त्याची. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व लाडू बनत आहे. असे हे जर सर्व मी बनवून घेणार आहे. बघा किती छान असा आपला हा लाडू तयार होतोय. आपण थोडंसं चमच्याने त्याचं प्रमाण जरी ठेवलं तर लगेच ते सर्व लाडू एकसारखे होऊन जातात. किती किती प्रमाणात बनवायचे आणि किती छोटे किंवा मोठे बनवायचे त्या प्रमाणात आपण घ्यायचं आहे ते बघू शकता. असे हे आपले लाडू तयार झाले.
संपूर्ण मी हे लाडू तयार करून घेतले आणि पुन्हा एकदा त्याला थोडंसं कोमट झाले ते आणि आता आपण त्याला असा आकार देऊ शकतो. थंड थोडंसं कोमट झाले की अजून थोडंसं आकार आपण देऊ शकतो आणि ते वळतात पण थंड झाल्यानंतर. असे हे सर्व मी पूर्ण करून घेतले. अशा प्रकारे आपले हे मकर संक्रांतीसाठी लाडू तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना हॅपी मकर संक्रांती.